29 तारीख को हम लोग सब पूरे आशा आंगनवाड़ी ये पूरे लोग हम बॉम्बे को जा रहे हैं. वहाँ पे आज़ाद मैदान में वहाँ पे सब जल्लोष में पूरा आंदोलन होने वाला है. अगर वहाँ पे हमारा 29 तारीख को निर्णय नहीं हुआ तो उसके आगे हम जेल भरो, रास्ता रोको, हर चीज़ करने वाले हैं. सफिया खान.
पासून 4 डिसेंबर 2023 पासून आमचा संप चालू आहे. आज आमचा संपाचा 51वा दिवस आहे आणि साखळी उपोषणाचा 9वा दिवस आहे. पण आमच्या समस्यांचे अजूनही निराकरण झालेले नाही आहे आणि आमच्या Amravati च्या खासदार, आमदार यांना आमच्या समस्या जाणून घेण्याचाही वेळ नाही आहे. काल संपूर्ण भारत देशामध्ये दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. सगळे देश म्हणजे जसं जल्लोषात होतं, पण आमचे चेहरे हिरमुसले होते. आमचे 2 महिन्यापासून पगार नाही आहेत. आम्हाला खूप त्रास होत आहे या गोष्टीचा. आणि सरकार म्हणत आहे की मुलं कुपोषित होत आहे, मुलं कुपोषित होत आहे, तर मुलं कुपोषित होत आहे याला आम्ही जबाबदार नाही आहे. या शासनाने ठोस निर्णय घ्यावा, आम्हाला वेतन श्रेणी लागू करावी, आमची ग्रॅज्युटीचा प्रश्न सॉल्व करावा, त्यानंतर आमचे पेन्शनचा प्रश्न सॉल्व करावा. आमचे सगळे खूप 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 प्रॉब्लेम आहे. ग्रॅज्युटी लागू करावी, ह्या प्रश्नांकडे त्यांना वेळ नाही आहे. इथे शिंदे साहेब येऊन गेलेले आहेत, उपमुख्यमंत्री फडणवीस सरकार शासन पण येऊन गेलेले आहेत, पण त्यांना एक मिनटंसुद्धा वेळ नाही आहे आमच्या समस्या जाणून घ्यायला. निवेदन देण्यासाठी आमच्या मुलींची काल खूप तारांबळ उडालेली आहे, पण त्यांनी निवेदनसुद्धा घेतलेले नाही आहेत.
आता तुमची काय मागणी आहे सरकारकडे?
आमचे वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे, ग्रॅज्युटी पण लागू झाली पाहिजे, पेन्शन पण लागू झाली पाहिजे. ह्या सगळ्या आमच्या समस्या आहेत आणि ह्या अटी शर्ती आमच्या मान्य झाल्या पाहिजेत.
29 तारीख.